बंद पाडायला, पण कोर्टाने त्यांना दिली चांगली चपराक. ते पण इकडचा विदर्भातला होता कोर्टात, कुठला तरी वडपल्लेवार का काय तरी नाव होतं, नागपूर, आणि म्हणून त्याला कानपूरला पाठवून दिलं आणि ती योजना सुरू झाली. आज माझ्या लाडक्या बहिणींना महिन्याला ओवाळणी मिळते ना, सगळ्यांना मिळते ना. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, कोणी माई का लाल आला तरी सुद्धा लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, हा शब्द आहे माझा. आणि म्हणून या लाडक्या बहिणींना मी मगाशी येताना चर्चा केली, या लाडक्या बहिणींना ग्रामीण भागामध्ये बचत गटासाठी रिव्हॉल्विंग फंड मिळतो, पण शहरात नाही मिळत. म्हणून शहरी योजना देखील आपण बचत गटाला अनुदान देण्याची चालू करणार आहोत नगर विकास विभागाच्या माध्यमातून. लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली, एस टी मध्ये पन्नास टक्के सवलत आपण दिली.
मुलींना उच्च शिक्षण घेता यावं म्हणून आपण शं पन्नास टक्के फी होती, शंभर टक्के फी मध्ये सवलत दिली. एक तुम्हाला मी एक दुर्घटना झाली ती सांगू इच्छितो. एका मुलीने आत्महत्या केली. ती इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होती. का आत्महत्या केली? पन्नास टक्के फी सरकार भरत होतं, पन्नास टक्के पालक भरत होते. तिचे वडील ते पैसे भरायची ऐपत नव्हती, म्हणून तिला वाटलं वडील आत्महत्या करतील, म्हणून त्या मुलीने आत्महत्या केली. अतिशय दुर्दैवी घटना, अतिशय मनाला वेदना आणि चटका लावणारी घटना. मी मुख्यमंत्री होतो. मी विचार केला की आपलं सरकार, आपण सर्वसामान्यांचं सरकार म्हणतो आणि या सरकारमध्ये एक मुलगी शिक्षणासाठी आत्महत्या करते, यापेक्षा दुसरं दुर्दैव काय असू शकतं? आणि मी ठरवलं, पन्नास टक्के फी होती ती शंभर टक्के फी मध्ये सवलत देण्याचा निर्णय तुमच्या एकनाथ शिंदेने घेतला. आता मुलींचं उच्च शिक्षण देखील त्याची चिंता मिटली. अशा अनेक योजना, शेतकरी सन्मान योजना, केंद्र सरकारने प्रधानमंत्री मोदी सन्मान शेतकरी सन्मान योजना सुरू केली केंद्राची. मी मुख्यमंत्री असताना राज्याची पण आपण शेतकरी सन्मान योजना सुरू केली. सहा हजार रुपये वर्षाला आपण देऊ लागलो. पीक विमा योजना लागू केली. या अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानामध्ये सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवल्या, शेतकऱ्याच्या मागं सरकार उभं राहिलं. आणि म्हणून अनेक वयोश्री योजना सुरू केली, अनेक योजना सुरू केल्या. आता मी वाचायला गेलो तर वेळ पुरणार नाही, परंतु मला आनंद आहे, मला समाधान आहे आणि मला अभिमान पण आहे की अडीच वर्षाच्या काळात या राज्यामध्ये अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले. ते ऐतिहासिक निर्णय या भविष्यामध्ये सुवर्णाक्षराने लिहिले जातील. कारण शेवटी हे गरिबांचं सरकार, हे शेतकऱ्यांचं सरकार, हे कष्टकऱ्यांचं सरकार, हे वारकऱ्यांचं सरकार, हे माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार, हे लाडक्या भावांचं सरकार, हे लाडक्या ज्येष्ठांचं सत्कार सरकार म्हणून मी काम केलं. आणि म्हणून या ठिकाणी मला समाधान. जलसिंचन प्रकल्प अनेक राबवले. अरे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये फक्त चार पाच योजना मंजूर केल्या होत्या. आमच्या काळात एक हजार पेक्षा जास्ती सिंचन योजना पुढे पूर्ण केल्या.
आणि म्हणून शेतकऱ्याला देखील वाऱ्यावर सोडलं नाही. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो की वरोरामध्ये तुम्हाला विकास पाहिजे, तुम्हाला विकास पाहिजे का नको? परिवर्तन पाहिजे का नको? पाहिजे ना. तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य बघायचं आहे ना. या ठिकाणी चांगले रस्ते पाहिजे ना, पिण्याचं पाणी शुद्ध पाहिजे, भुयारी गटार योजना पाहिजे, गार्डन पाहिजे, पोरांना खेळायला मैदान पाहिजे, आरोग्य केंद्र पाहिजे, चांगली शाळा पाहिजे,
balasaheb thackeray आपला दवाखाना, balasaheb thackeray
balasaheb thackeray आपला दवाखाना पाहिजे.
पट्टे वाट.
आणि पट्टे वाटपाचं काम थांबलंय.
हो, ही ही एकशे पंच्याऐंशी कोटीची योजना.
प्रधानमंत्री आवास योजना पाहिजे. मग गृहनिर्माण खातं तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे, चिंता करू नका. आणि म्हणून एकशे पंच्याऐंशी कोटीची पाणी पुरवठा योजना या आता काही एनओसी करता थांबली आहे. मी आपल्याला शब्द देतो, ही निवडणूक झाल्या झाल्या ही योजना आपण मंजूर करू, त्याला पैसे कमी पडू देणार नाही. पट्टे वाटप वन खाता आणि कुठलं झोपड्या
नगर विकास
झोपडपट्टीचा विषय जो आहे तो देखील आपण नियमाकुल करू. अरे थांबा रे, बोलू दे तर मला.
झोपडपट्ट्यांना
मग झोपडपट्टी वाटप पट्टे वाटप आहे ते देखील आपल्या नगर विकास खात्याकडेच आहे.
पट्टे वाटप.
नगर विकास खातं पण तुमच्या एकनाथ शिंदेकडे आहे. मी जे बोलतोय ते बिलकुल करणार, जे होणार नाही ते बोलणार नाही.
नगर विकास मार्फत दहा करोड रुपये वरोरा शहराला दिले आपण,
नगर विकास मार्फत दहा कोटी रुपये यापूर्वी वरोराला दिलेत, विकासाला दिले, परंतु या ठिकाणी आपल्याला खूप काम करायचं आहे.
विकासाला दिले.
या ठिकाणी आपल्याला बरंचसं काम करायचं आहे. हे निधी दिलेला तुमचा आहे तो काय वाचत नाही मी, पण मी जे काय तुम्हाला आता पाहिजे आहे ते देणार आहे.
हो, वाचू नका.
कारण ही नगर परिषद जुनी आहे ना, एकशे पंचावन्न वर्षापूर्वीची आहे.
हो, पंचावन्न वर्षापूर्वी
त्याला कार्यालय आहे की नाही? नगर इमारत झाली आहे, नवीन इमारत कुठं आहे?
नवीन इमारत झाली झाली नवीन झाली आपल्या समोरच आहे.
नवीन इमारत करा, चांगलं त्यातून लोकांना न्याय द्या, न्याय निवाडा करा. आणि म्हणून विकासाला कुठलेही पैसे कमी पडणार नाही. बरंचसं माझ्याकडे आलंय. या ठिकाणी वरोऱ्याने काँग्रेसला आमदार खासदार दिले तरी सुद्धा हा भागाचा विकास झाला का? नाही झाला ना. मग आता त्यांना एवढी संधी दिली, आता तुम्ही कोणाला संधी देणार?
शिवसेनेला, धनुष्यबाणाला, ज्योतिताईला देणार ना? सगळ्यांनी हात वर करून सांगा, आम्ही संकल्प केलाय, निश्चय केलाय की दोन तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबणार ना. आणि म्हणून या ठिकाणी वरोरा मुख्य मार्ग, आंबेडकर चौक ते जुना वणी नाका, मोक त्या ठिकाणी जे काय काम आहे तेही करू, रस्ते करू. आणि या ठिकाणी पाणी, रस्ते, दिवाबत्ती या ठिकाणी तिथं इथं कॉन्क्रीटचे रस्ते झाले होते का?
आपण दहा करोड मधून केले.
अरे नाही, अगोदर त्याच्या मग पैसे फक्त मंजूर केले आणि खाल्ले काय?
नाही पहिले लोकांनी
त्याचा भ्रष्टाचाराची पण चौकशी केली पाहिजे, ती देखील आपण करू. कोणालाही जनतेचा पैसा खाऊ देणार नाही. आणि नगरपालिकेचं उपजिल्हा रुग्णालय पण आपल्याला नागपूर किंवा चंद्रपूरला हलवावं लागतं, तर इथं देखील एक हॉस्पिटल पाहिजे. आशिष जयस्वाल कुठं आहेत? तुम्ही पाठपुरावा करा. आरोग्यमंत्री आपला प्रकाश आबिटकर आहे, प्रकाश आबिटकरला सांगून आपण ते देखील या ठिकाणी करू. गांधी सागर तलावाची दुरवस्था आहे, त्याला देखील आपल्याला हे करता येईल, सौंदर्यीकरणासाठी पैसे देता येतील. आणि म्हणून हे सगळं पुलांची कामं सुरू आहेत, पण वाहतूक कोंडी आहे, ती दूर करण्यासाठी जे जे काही करायचं तेही आपण करू. आणि म्हणून नमो उद्यानसाठी एक कोटी आम्ही दिले होते, ते आले, ते बनवून घ्या. गार्डन, उद्यान, मैदान हे सगळं पाहिजे. आणि म्हणून आता एकच सांगतो की दोन डिसेंबरला आपण फक्त मतदान करणार नाही, तर या वरोऱ्याच्या भविष्याचा फैसला करणार आहात. वरोऱ्याचं भवितव्य तुमच्या हातात आहे. तुम्हाला एक मत तुमचा इतिहास घडवणार आहे. आणि म्हणून दोन तारखेला तुम्ही ज्योतिताई नितीन मत्ते आणि त्यांच्याबरोबर असलेले पंचवीस सव्वीस नगरसेवक यांची निशाणी धनुष्यबाण आहे. बटन दाबणार ना धनुष्यबाणाचं? आणि म्हणून धनुष्यबाणाचं बटन दाबा. विरोधकांचं डिपॉझिट जप्त झालं पाहिजे अशा प्रकारचं काम करा. आणि आज निर्धार करा शिवसेना मजबूत करण्याचा, निर्धार करा वरोऱ्याच्या प्रगतीचा, निर्धार करा वरोऱ्याच्या समृद्धीचा, निर्धार करा विरोधकांना चारी मुंड्या चित करण्याचा, आणि निर्धार करा या वरोऱ्यावर भगवा फडकवण्याचा. ही विनंती तुम्हाला करतो. आणि छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा पाच कोटी रुपये मागणी केली आहे. अरे छत्रपती संभाजी महाराजांसाठी पाच कोटी रुपये तात्काळ आचारसंहिता संपताच या ठिकाणी नगर विकासच्या माध्यमातून मंजूर केले जातील, हा शब्द आपल्याला देतो. कारण
छत्रपती संभाजी महाराज की.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करतो, दोन तारीख दोन तारीख एक दिवस तुम्ही काढा आणि आमचे ज्योतिताई आणि आमचे नगरसेवक सगळे पाच वर्ष आपली सेवा करतील, हा शब्द eknath shinde देतो. eknath shinde शब्द देतो तो पूर्ण करतो. मैं तो एक मैं तो एक तो कमिटमेंट करता नहीं, लेकिन एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो फिर खुद की भी नहीं सुनता. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब साहेब.